जेवढे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाचा आढावा घेण्याकरता आज बैठक घेतली आणि विशेषतः मोर्शी मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये पंढरी प्रकल्पाचा उजवा कालव्यामधून जे पाईपलाईनी आहे ते अजून प्रलंबित आहे आणि त्यासोबतच पाक प्रकल्प, चांदस प्रकल्प इथलेही पाईपलाईनचे कामं प्र प्रलंबित आहे आणि त्यामुळं त्याला गती यावी हा या बैठकीच्या पाठीमागचा उद्देश होता. चांदस प्रकल्पामध्ये अनेक शेतकरी, पंचेचाळीस शेतकरी दरवर्षीच्या पाझरामुळं त्यांचं नुकसान होतं, परंतु कायम स्वरूपी उपाययोजना पाझर थांबवण्याकरता किंवा जमीन अधिग्रहण करण्याकरता केल्या गेली पाहिजे ही मागणी पुढे रेटली. त्यासोबतच जिल्ह्यामधला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प ज्याची प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदीचं कार्यालयसुद्धा फॉलोअप घेतं तो म्हणजे पेढी प्रकल्प, परंतु तो पुनर्वसनामुळं रखडलेला आहे आणि म्हणून त्यावर दर आठवड्याला बैठका घेऊन किंवा पालकमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊन पेढी प्रकल्पाचं काम तातडीनं सुरू करण्यात यावं आणि गोपगव्हाण आणि इतर गावाचं पुनर्वसन तातडीनं करण्यात यावं आणि तो प्रकल्प पूर्ण करण्यात यावा यासाठी सुद्धा बैठक घेतली. धन्यवाद.